या ठिकाणी पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या दरम्यान ऑफर चालू आहे, तर सर्वांनी नक्कीच Shailesh nursery ला व्हिजिट करावं. नमस्कार, माझं नाव संदीप पिष्टे. आम्ही आज या ठिकाणी कोल्हापूरहून अ, आलेलो आहोत. तर आज या ठिकाणी आम्ही आमच्या शाळेतील काही स्टाफ, आमचे मित्रमंडळी यांनी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी Shailesh nursery या ठिकाणी आज व्हिजिट केलेली आहे. आम्हाला राकेश धुमाळ सर यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी नर्सरी आम्हाला छान अ, फिरून संपूर्ण व्हिजिट करून दिलेली आहे. आज आम्ही या ठिकाणी आंब्याची, अ, चिक्कू, लिंबू अशा अनेक फळं आम्ही या ठिकाणी खरेदी केली. तर एक सुंदर असा अनुभव निसर्गाच्या सानिध्यात येऊन आज आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर इथून झाडं खरेदी करूनही तो आनंद आम्ही द्विगुणित केला. त्याचबरोबर आज आम्हाला या ठिकाणी अकरा टक्के डिस्काउंट पण मिळालेला आहे आणि त्यामुळे अं, आमचा जो आनंद होता या ठिकाणी आम्ही या निसर्गाच्या सानिध्यात आलो, या ठिकाणी झाडं पाहिली आणि जी खरेदी केली तो आनंद या ठिकाणी अकरा टक्के डिस्काउंट मिळाल्यामुळे आणखीनच द्विगुणित झालेला आहे. आणि त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या दरम्यान ऑफर चालू आहे, तर सर्वांनी नक्कीच Shailesh nursery ला व्हिजिट करावं आणि या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्याचा आनंद घ्यावा आणि त्याचबरोबर या ठिकाणी ही जी ऑफर चालू आहे हिचा देखील लाभ घ्यावा. धन्यवाद.